श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी चार फेब्रुवारीपासून ते नऊ फेब्रुवारीपर्यंत पौषवारी यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सकाळी पाच वाजता काकड आरती आणि पूजन, दिंडीचे स्वागत, हरिपाठ, महापूजा, निवृत्तीनाथ महाराज रथोत्सव, नगर परिक्रमा, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर या यात्रा उत्सवाचं नियोजन करत आहे. जास्तीत जास्त भाविकांनी या यात्रा उत्सवाला उपस्थित राहण्याचं आवाहन निवृत्तीनाथ ट्रस्टचे सचिव सोमनाथ घोटेकर यांनी केले.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, सचिव, संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पौषवारीचा महोत्सव साजरा होत आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान हा पौषवारी सोहळा होत आहे. या वर्षीचा पौषवारी सोहळा हा हा थोडा विशेष सोहळा आहे. संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या जयंतीला साडेसातशे वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यामुळे संस्थान फार मोठ्या उत्साहात आता पौषवारी सोहळा साजरा करीत आहे. संस्थांची संपूर्ण तयारी झालेली आहे. गेल्या वर्षी साडेचारशे दिंड्या आलेल्या होत्या. यावर्षी पाचशेच्या पुढे दिंड्या येण्याची शक्यता आहे. यावर्षी पाच ते सहा लाख भाविक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने मंदिर प्रशासनाने, संस्थांनी, जिल्हा प्रशासन, नगरपालिका, पोलीस यंत्रणा यांच्याशी बैठक घेऊन सर्व काही नियोजन केलेलं आहे. दर्शन बारीचं नियोजन झालेलं आहे, मंडप दिलेला आहे. त्याच्यानंतर वारकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सुख सुविधा संस्थांनी पुरवलेल्या आहेत. येण्याप्रमाणे आता या वारीचे या वारीसाठी संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांनी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांना महापूजेसाठी आमंत्रित केलेले आहे. सहा सहा तारखेला पहाटे चार वाजता ही महापूजा होणार आहे. या वर्षीच्या पौषवारीला आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण निमंत्रण दिलेलं आहे. ते पण येण्याची शक्यता आहे. नाहीतर पुढील महिन्यात जो काही आमचा सप्ताह होणार आहे त्यासाठी पण त्यांचं येण्याचं नियोजन ठेवलेलं आहे. यावर्षी संस्थांनी भव्य दिव्य प्रमाणात सजावट केलेली आहे. याला जिवंत फुलांची आम्ही तिथे कमान उभारलेली आहे. अशा प्रकारे संस्थान हे या या वर्षीच्या वारीसाठी अत्यंत उत्साहात वारकऱ्यांच्या स्वागतासाठी तयार आहे. सर्व वारकरी भाविकांनी या दिंडी वारी महोत्सवात सहभागी व्हावे. रामकृष्ण.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.